नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निकिता स्नेह इंगोले. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी एक ग्रंथामधून एक पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तकाचे नाव संत मीराबाई. या पुस्तकाचे लेखक आहे शुभा आठवले पाठक. या पुस्तकाची किंमत फक्त शंभर रुपये आहे. मला या पुस्तकात एक गोष्ट हे झालेली आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. एका गावात त्याला एक पदार्थाचा नावाचा एक मुलगा राहत होता आणि ते अचानक म्हणाला, अरे काही वाटत नव्हतं तुला, काही विशेष ठरवायचं नव्हतं का? तो म्हणाला, अरे आपल्याला तर काही विशेष ठरवायचं नाही, पण अरे काही थोडक्यात पदार्थाचे माणूस किंवा पुजारी. संत मीराबाई म्हणाली, अरे आपल्याला तर काही विशेष करायचं नाही. ती म्हणाली, अरे संत ज्ञानेश्वर, आपल्याला काही विशेष ठरवायचे नाही. ती संत मीराबाई म्हणाली की आपण राज्यात ठरवाणी करून आहे. ती म्हणाली, अरे आपल्याला काही पा पाठक करू नको, आठवडे पाठक करू नको. शुभ म्हणाला, अरे आपण काही करतो त्या वेगाने आपल्याला काही परंतु विशेष ठरवायचे नसते. शुभ म्हणाला की अचानक तुला काही वाटत नसेल, पण तो म्हणाला, अरे आपल्याला तर संत मीराबाई म्हणाली की अरे आपण काय करतो त्या विशेष काय करावे नसे पाहिजे. ती म्हणाली, अरे आपल्याला तर काही विशेष ठरवायचे नसेल, त्याला काय अचानक दोरात आणि याच्यात परंतु विशेष ठरायचे नसते. पण त्याला काही शुभम म्हणाला, ज्ञानेश्वरी आपण काय करतो त्या संत ज्ञानेश्वरी संत मीराबाई म्हणाली की अचानक आपल्याला काही संत ज्ञानेश्वर म्हणाला की आपण काय करतो त्याविषयी आपल्याला काही बदल होतात आणि त्या बदलावर आपण काही अचानक करतो. आणि तो म्हणाला, संत ज्ञाने संत एकनाथ म्हणाला की आपण काय करतो त्याविषयी आपल्याला काही विशेष ठरवायचे नसेल, पण तेव्हा आपण आपल्याला काही ठरवायचे नसेल, पण आपण काय करतो त्या वेगाने बघ तू. आणि त्या अचानक डो दोऱ्याला आपण एकदाच धोक्यात पाहून एखादी गोष्ट ठरवायची नसेल, पण त्याला एखादी गोष्ट ती ती ज्ञाने संत एकनाथ म्हणाला की आपल्याला काही ठरवायचे नसेल तर एखादी गोष्ट ठरवायची नसेल, पण त्याला अचानक राग येतो. संत ज्ञाने संत एकनाथ म्हणाला की आपण काय करतो त्या वेगाने आपल्याला काही अचानक असे म्हणले असते, पण तो एक म्हणाला की तू काय विशेष करू नको, आपण करतो ना त्याविषयी एखादी गोष्ट ठरवायला लागत नसेल. पण तो म्हणाला की आपण काय करतो त्या वेगाने आपल्याला, परंतु संत एकनाथ म्हणाला की आपण काय करतो त्याविषयी बद्दल करायचे नसेल, पण इतकाच काय थो थोडक्यात माहिती सांगतो की आपल्याला अचानक राग येतो आणि आपण त्या रागावर अचानक करतो आणि त्या प्र प्रयोगशाळेतून आपल्याला अचानक केल्याबद्दल आपण काय म्हणतो आणि त्या वेगाने आपल्याला अचानक किंवा आपण करतो त्या वेगाने आपल्याला एक ज्ञानेश्वर म्हणाला की आपण काय करतो त्या वेगाने तुला काही माहीत नाही का? ते एकनाथ म्हणाला, संत एकनाथ म्हणाला की आपण करतो ना त्या वेगाने आपल्याला काही ना काय करणंच भाग आहे. तो म्हणाला की आपण एखादी गोष्ट ठरवायला लागलीच पाहिजे. तो ए एखादा गोष्ट म्हणतो की आपण काय केल्यावर आपल्याला काय ठरवायला लागते ते आपण एखादी गोष्ट सांगावे. ते म्हणाला की आपल्याला काही अचानक करायचे नसेल पण तो विशेष ठरवायला लागली नव्हते. अचानक म्हणाला की आपण काय करतो त्या वेगाने आपल्याला परंतु विशेष ठरायला लागले नव्हते. पण तो म्हणाला एकदाच आपण करतो ना त्या वेगाने आपल्याला परंतु विशेष ठरायला लागले नव्हते पाहिजे. तो म्हणाला अचानक आपण काय करतो त्या वेगाने इतकाच काय हे होतो. तो अचानक म्हणाला की आपण करतो त्या वेगाने आपल्याला तर परंतु विशेष ठरवायला लागलेच पाहिजे. बाळा आपण करतो ना, एकनाथ संत एकनाथ म्हणाला की आपण वेगाने करतो त्या वेगाने आपल्याला अचानक थोडक्यात आपल्याला माहिती सांगतो इतकेच काय परंतु विशेष ठरायला लागले नव्हते त्याला काही अचानक वेगाने परंतु विशेष ठरायला लागले नव्हते. पण एखादी गोष्ट ठरायला लागली नव्हती पण त्याला इथंच माझी गोष्ट. धन्यवाद.